हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते नमस्कार. 1979 सालची ही एक सत्य घटना. संध्याकाळची वेळ होती. त्रिवेंद्रमचा समुद्रकिनारा शांत वाटत होता. फारशी गर्दी नव्हती. काही थोड्याफार लोकांची ये-जा होती. एक बऱ्यापैकी वृद्ध गृहस्थ किनाऱ्यावर आसन टाकून एकाग्रतेने श्रीमद भगवद्गीता वाचत होते. तेवढ्यात एक उच्च शिक्षित पण देवधर्म न मानणारा तरुण तिथे येऊन त्यांच्याजवळ मुद्दाम टिंगल करण्याच्या उद्देशानं बसला आणि त्या तरुणानं टोमणे मारायला सुरुवात केली. गीता वाचणारी व्यक्ती मात्र अतिशय शांत होती. तो तरुण म्हणाला, एवढा वेळ जर अभ्यास करून देशासाठी काही केलं असतं तर आज देश कुठल्या कुठे प्रगतीपथावर गेला असता. त्या व्यक्तीनं ते एक पान वाचून पूर्ण केलं आणि त्या तरुणास अगदी शांतपणे माहिती विचारली. तू कुठून आलास, शिक्षण किती, पुढे काय करणार आहेस तू, इत्यादी. त्या तरुणानं थोडंसं गुरमीतच उत्तर दिलं की तो कलकत्त्याहून आलाय, सायन्सचा उच्च शिक्षित आहे आणि भाभा ऑटोमिक रिसर्च संस्थेत पुढील संशोधन करण्यासाठी आलाय. पुढे मोठ्या तुसाडेपणानं तो म्हणाला, तुम्ही इथे बसा पोथ्या पुराणं वाचत, तुम्हाला देशाची काय काळजी असणार वगैरे वगैरे बरीच मुक्ताफळं त्याने उधळली. तरीही ती व्यक्ती अतिशय शांतच होती. थोड्या वेळानं त्या गीता वाचणाऱ्या व्यक्तीनं उठून आसन गुंडाळलं. तसं एकदम चार दणकट कमांडो बॉडीगार्ड धावत त्या व्यक्तीजवळ आले. एक मोठी मजबूत शासकीय लाल दिवा असलेली कार एक ड्रायव्हर घेऊन आला आणि आदबीनं सलाम करून दार उघडून उभा राहिला. हे सगळं पाहिल्यानंतर मात्र तो तरुण पुरता गोंधळून गेला. तो व्यक्ती कोण असावा याविषयी त्याला कुतूहल वाटलं. त्याने घाबरत घाबरत ओळख विचारली. तेव्हा ती व्यक्ती शांतपणे स्मितहास्य करून म्हणाली की तू ज्या संस्थेमध्ये संशोधन करण्यासाठी आलाय त्या भाभा ऑटोमिक रिसर्च संस्थेचा मी चेअरमन आहे, डॉक्टर विक्रम साराभाई. मग मात्र तो नास्तिक देवाधर्माची टिंगल करणारा तरुण ओशाळला आणि चक्क रडू लागला, माफी मागू लागला. तरीही डॉक्टर साराभाई शांतच. ते म्हणाले, जर या जगात एखादी गोष्ट आहे तर त्या गोष्टीचा नक्कीच कोणीतरी निर्माता आहे, मग ती आजची असो की महाभारतकालीन असो. आणि हे त्रिकालाबाधित सत्य ही गीता सांगते. तेव्हा टिंगल करण्यापूर्वी वाचून पहा, संपूर्ण विज्ञान देखील यातच आहे.
ही गोष्ट घडली तेव्हा भारतीय पातळीवरच्या विविध 13 संशोधन संस्था या डॉक्टर साराभाई यांच्या नावावर होत्या. तर तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी अणुसंशोधन मंडळाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर साराभाई यांची नियुक्ती केली होती. असे हे डॉक्टर विक्रम साराभाई, त्या थोर राष्ट्रभक्त शास्त्रज्ञास विनम्र अभिवादन. श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.